कोरेगावच्या चौथाई गणेशोत्सव मंडळाने जपला सामाजिक कार्याचा वारसा. गणेशोत्सवानिमित्त विविध आरोग्यविषयक मोफत उपक्रम. कोरेगावचा राजा अशी विशेष ओळख असलेल्या चौथाई गणेशोत्सव मंडळाने गणेशोत्सव काळात आपल्या सामाजिक कार्याचा वारसा कायम राखला आहे. गणेशोत्सव काळात मोफत आरोग्यविषयक उपक्रम राबवून नागरिकांना दिलासा दिला आहे. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. कोरेगावचा राजा म्हणून चौथाई येथील गणेशोत्सव ओळखला जात असून गणेश मूर्तीला चांदीच्या आभूषणांनी सजवण्यात आले आहे. मंडळाच्या वतीने सातारा येथील माऊली रक्तपेढीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये सुमारे एकशे पंचवीस जणांनी रक्तदान करून सामाजिक कार्याला हातभार लावला आहे. गुरुवारी चौथाई गणेशोत्सव मंडळ आणि कोरेगाव येथील ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर रमेश पाटील व डॉक्टर ओंकार पाटील यांच्या पाटील हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेडच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी साडेदहा वाजता सुरू झालेल्या या शिबिरामध्ये उपस्थित नागरिकांसह महिलांची रक्तदाब तपासणी, रक्तातील साखर तपासणी व हृदय तपासणी करण्यात आली. त्यामध्ये ई सी जी देखील करण्यात आला. शिबिरामध्ये सहभागी झालेल्या रुग्णांची पन्नास टक्के सवलतीमध्ये एम आर आय करण्याची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आलेली होती. पश्चिम महाराष्ट्रातील प्रख्यात सातारच्या Sarwate eye clinic and laser सेंटरच्या वतीने मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यास देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. चौथाई गणेशोत्सव मंडळाच्या वतीने शुक्रवारी सायंकाळी सात वाजता महिलांच्या हस्ते श्रींची महाआरती केली जाणार आहे.
डोळ्यांचं डोळ्याचे करतात.
नाही नाही, हे डोळ्यांचं आहे, तिकडे जावा.
त्यांना एक्क्याऐंशी अठ्ठावन्न ब्याऐंशी.
नाही.
लावून म्हणजे करूनच बघावं.
इकडे एकदा दाखवा.
बाबा ह्याच्यात टाका. द्या इकडं.
कुठले? तुम तुमच्या साईड नाही काय. दोन नंबर नाही नाही नाही.
चावी झालं.
काहीच नाही.
आजी शुगर आहे?
मला काय नाही, शुगर नाही, बीपी नाही, काय नाही. काय सांगता येत नाही ना शुगर.
जेवण केलंय ना?
तिकडे एखादा आठवडा
जाऊ
ठेवायचं हलवून डोळे चेक करायचे. कपाळ ठेवा. काढा काढा.
सुवर्ण यादव ना?
डोळे चेक करायचे.
नाही.
बरोबर ना?
जाऊ का?
घ्या अजून, घ्या थोडं, घ्या अजून.
असू दे.
गोळ्या डोस पूर्ण करा, बरं वाटेल. गोळ्या डोस पूर्ण करा, बरं वाटेल.
काय होते सांगता येत नाही. तुम्हाला नाही समजत. येऊ दे, सगळ्यांची देणार आहे हो.
कपाळ इथं टेकलं पाहिजे. बसून नाही जमलं, बसून नाही जमलं तर उभं राहून करायचं, हानुटी ठेवायची.
हा, ठीक आहे, ठेवा.
या काका, पुढे या म्हणलं.
बरं, आता हे कुठं करायचे?
जराशे.
झाले.
हा.
लई लाईट्स वगैरे मध्ये आले की ते कधी कधी लाईट
तीन महिन्याची सरासरी ॲव्हरेज शुगर किती तीन महिने ही कळते.
मामा कुठे मामा?
हॉस्पिटलला या तुम्ही. चहा पण प्यायचं नाही.
बाकी असे छोट किंवा कधी सर्दी.
पुन्हा शुगर, बीपी, दमा काय त्रास?
काय नाही.
कशाचं ऑपरेशन झालेलं आहे?
ऑपरेशन झाले.
कशाचं?
दोन ऑपरेशन झाले.
कशाचं?
हर्नियाचे. आणखीन ह्याचं हाताचं फ्रॅक्चर झालं.
फ्रॅक्चर झालं. नॉर्मल.
करावंच लागेल.
काय छातीत वगैरे दुखतंय?
हां.
छातीत वगैरे दुखतंय का काय?
नाही नाही करावं लागेल.
नाही काय करत. छातीत वगैरे दुखत असेल तर करा. पुन्हा शुगर, बीपी, दमा? कशाचे? फ्रॅक्चर झाला का? किती किती झाले? रॉड टाकले का?
हॉस्पिटलला जाशील.
थांब, माझ्याकडे गाडी नाही.
जाणार आहे ना माझा.
नमस्ते, मी डॉक्टर पंकज. आज आपण अ, कोरेगाव पंचकृषीमध्ये या चौथाई गल्लीमध्ये आपण अ, आज जे शिबिराचं आयोजन केलेलं आहे ते आयोजन अ, चौथाई गणेश उत्सव मंडळ व पाटील हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड कोरेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण जे आज आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, या शिबिरामध्ये बी पी चेक करणे, शुगर तपासणे, ई सी जी काढणे तसेच नेत्र तपासणी ही पूर्णपणे आपण मोफत ठेवलेली आहे याच्यामध्ये. तसेच त्यासोबत एम आर आयसाठी जे अत्यंत महागडी तपासणी समजली जाते त्या तपासणीला जो येणारा खर्च आहे तो साधारणतः पाच ते सात हजारांच्या वरती जातो. तो खर्च देखील आपण पन्नास टक्के दर त्याचे कमी करून जो गरिबांना जास्तीत जास्त फायदा मिळवून देता येईल, जो जेणेकरून मंडळातील कार्यकर्ते असतील, प-, आपल्या कोरेगाव, अ, पंचकृषीतील लोक असतील, त्या सर्वांना, अ, जो त्याचा उपभोग घेता येईल अशा अनुषंगाने, अ, मंडळाने व, अ, पाटील हॉस्पिटलने पूर्णपणे या, अ, शिबिरामध्ये पन्नास टक्क्यांमध्ये, अ, उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच या, अ, शिबिराला जो आज सकाळपासून इतका प्रचंड प्रतिसाद मिळत आहे, साधारणतः अडीचशे ते पावणे तीनशे लोकांनी आत्तापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं आहे. जवळपास पावणे दोनशे पेशंट्स आमचे चेक करून झालेत आणि त्यांना अतिशय योग्य अशा प्रत-, प्रकारचा सल्ला देखील देऊन झालेला आहे. हा इतका वाढता प्रतिसाद लक्षात घेऊन, अ, कदाचित आम्हाला असं वाटतं की आणखीन, अ, काही सवलती देखील आम्ही, अ, म-, पुढच्या वर्षी अशाच, अ, राबवण्यासाठी इच्छुक आहोत. अ, तसेच या ठिकाणी म-, चौथाई गणेश उत्सव मंडळ चौथाई गल्ली यांनी, अ, इथे म-, पाटील हॉस्पिटल आमच्यासोबत जे काही म-, काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली, आम्हाला जे काही, अ, हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे त्यांनी, त्याबद्दल देखील, अ, मी त्यांचे म-, आभार मानतो. आणि इथून पुढे पण आपल्याला म-, गरजू व्यक्तींना आणि लोकांना कशा कमीत कमी पैशामध्ये सुविधा उपलब्ध करून देता येतील याविषयी मंडळाचा व पाटील हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड कोरेगाव यांचा हाच मानस आहे.
नमस्कार, मी अमरसिंह शहाजीराव बर्गे, उपाध्यक्ष, चौथाई सार्वजनिक उत्सव मंडळ कोरेगाव. आज आम अ, मंडळाच्या वतीनं व अ, पाटील हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर याचं आयोजन करण्यात आलं. आठ गेले अठ्ठावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर हा गणेशोत्सवाचा का कालावधी. ह्या गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये ह्या मंडळाच्या वतीनं अनेक असे लो लोकाभिमुख असे अनेक उपक्रम राबवले गेले. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आज राबवलं आरोग्य शिबिर, उद्या जे ह्या पंच चौथाई परिसर या परिसरामध्ये जे विद्यार्थी त्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये किंवा एखाद्या नावीन्यपूर्ण ह्याच्यामध्ये काम केलं, अशा सर्व विद्यार्थ्यांचा चौथाई सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होणार आहे. आज शिबिर आज शिबिराच्या माध्यमातून सांगायचं इच्छितो की शिबिर यशस्वी करण्यासाठी चौथाई गणेशोत्सव मंडळाच्या सर्व सभासदांनी, कार्यकर्त्यांनी गेले दोन दिवस अथक परिश्रम घेऊन प्रत्येकाच्या घरी जाऊन घरी हा संदेश दिला, आपल्या कुटुंबातील आरोग्य तपासणी करून घ्या, आपले आरोग्य कशा पद्धतीने आहे त्याची माहिती घ्या. आणि त्या ह्या जनजागृतीमुळं आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक आपल्या आरोग्याची तपासणी करत आहे. सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर आम्ही ज्यावेळेस मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य पाटील हॉस्पिटलच्या टीमकडे गेलो आणि त्या त्यांना आम्ही शिबिर घेण्यासंदर्भात विनंती केली तर त्यांनी कोणत्याही क्षणाचा विलंब न लावता आम आम्ही शिबिर कशा पद्धतीने घ्या, क कधी घेऊया त्यांनी तारीख आम्हाला दिली आणि लगेच त्याला मान्य करून इथं शिबिर घेण्यासाठी जो आवश्यक असणारा जो जे सहकार्य आहे ते त्यांनी आम्हाला केलं. त्याबद्दल मी चौथाई सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीनं पाटील हॉस्पिटल व त्यांच्या सर्व टीमचं मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. आणि इथं ज्या ज्या लोकांनी, नागरिकांनी आपलं आरोग्य तपासणी केली त्यांचंही आभार व्यक्त करतो की त्यांनी पाटील हॉस्पिटल तसेच हे शिबिर घेण्यासंदर्भात पाटील हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड त्याचप्रमाणे ह्या शिबिराची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी Saptatara News Koregaon यांनी वेळोवेळी आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला आमच्यावर सहकार्य केलं, लोकांपर्यंत ही माहिती पुरव पुरवली व आमच्या कार्यक्रमाचं कार्यक्रमाची माहिती पूर्ण संपूर्ण कोरेगावला माहिती करण्याचं देण्याचं काम या Saptatara News चॅनलनं केलं. त्यांचंही मी चौथाई सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
मी अंगणवाडी सेविका उमा सोमनाथ चिमटे, अंगणवाडी क्रमांक एकशे बारा. सकाळी आज दहा वाजता चौथाई गल्लीमध्ये आरोग्य शिबिर पाटील हॉस्पिटल यांच्यातर्फे आरोग्य शिबिर ठेवले होते.
भरवण्यात आले होते. तरी सर्व चौथाई ग परिसरातील व इथं कोरेगावमधील सर्व महिला, जेंट्स, लेडीज सर्व सर्वांनी मोफत सर्व तपासण्या केल्या. नेत्र तपासणी होती, त्यात बी पी, शुगर, परत ई सी जी ही सर्व सर्वांना मोफत मिळाले. त्याबद्दल पाटील हॉस्पिटल व चौथाई गल्ली यांचे मी धन्यवाद मानते, आभार मानते. धन्यवाद.
माझे नाव मीना शब्बीर मुल्ला. मी स्टाफ नर्स होते. आज चौथाई गणेश उत्सव मंडळ आणि पाटील इन्स्टिट्यूट यांच्या यांच्यामार्फत जे शिबिर भरवण्यात आलं होतं, त्यामध्ये मी भाग घेतला. मला सर्व तपासण्या व्यवस्थित मिळालेल्या आहेत आणि त्याबद्दल धन्यवाद.
नमस्ते, माझं नाव शुभांगी अवताडे. मी पाटील हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड या हॉस्पिटलमध्ये एच आर म्हणून काम करते. आजचं जे शिबिर आहे ते अ, चौथाई गणेशोत्सव मंडळ आणि पाटील हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने घेतलं गेलं होतं. आणि हा जो कार्यक्रम आहे याच्यामध्ये बी पी तपासणे, अ, शुगर तपासणे, अ, नेत्र तपासणी अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या तपासण्या घेतल्या होत्या. त्याचबरोबर एम आर I हा पन्नास टक्के ऑफ या किमतीमध्ये अ, करण्याचं नियोजन होतं. तर हा जो कार्यक्रम आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने अ, इथले जे सहकारी आहेत ब- मंडळाचे, त्यांच्या अ, सहकार्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये पार पडला. आणि इथले जे आजूबाजूचे जे लोक आहेत, रहिवासी आहेत, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उप- उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि त्याचबरोबर अ, Saptatara अ, Koregaon या चॅनलने ही बातमी पूर्णपणे कव्हर केली, त्याबद्दल त्यांचेही आभारी आहे.
नमस्कार, मी महेश लक्ष्मण बर्गे, कार्यकर्ता, चौथाई गणेशोत्सव मंडळ. आपणास सांगण्यात आनंद वाटतो की चौथाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे मंडळ आहे. या मंडळाच्या माध्यमातून माननीय किशोर रामचंद्र बर्गे अध्यक्ष यांच्या संकल्पनेतून हे आरोग्य शिबिर, मोफत आरोग्य शिबिर आज आयोजित करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात सर्व महिला, तरुण तरुण वर्ग तसेच वयोवृद्ध वर वयोवृद्ध वर्गातील नागरिकांनी याचा पुरेपूर आपल्या शरीरा शारीरिक चाचण्या करून घेतल्या. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून आम्ही सामाजिक उपक्रमात नेहमीच अग्रेसर आहे व अग्रेसर राहू. उद्या दिनांक शुक्रवार शुक्रवार पाच सप्टेंबर रोजी चौथाई गणेशोत्सव मंडळातील स्त्रींची महाआरती महिलांच्या हस्ते होणार आहे. तसेच Saptatara News Koregaon यांनी आम्हाला योग्य वेग योग्य वेळोवेळी या कार्यक्रमासाठी सहकार्य केल्याबद्दल त्यांचेसुद्धा आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
बरं, डोळे तपासायचे का? एक मिनिट.
त्याच्या ग्रुपला टाकतो.
पेशंट बी घ्या.
नाही.